नमस्कार मित्रांनो. तर आता उन्हाळा चालू आहे आणि स्प्रिंग पण येऊन गेलाच. तर आपण सगळीकडे लाल लाल झाडं बघतो गुलमोहराची. म्हणजे मला तर आठवतं की आमच्या भागामध्ये, म्हणजे सांगली, सोलापूर, कोल्हापूर या भागामध्ये उन्हाळा म्हटलं की गुलमोहराचं एक मस्त मोठंच्या मोठं विस्तीर्ण पसरलेलं झाड ही एक हमखास पर्वणीच होती. म्हणजे प्रत्येक घरासमोर, शाळांमध्ये तर ज्या शाळेमध्ये गुलमोहराचं झाड नाही ती शाळाच नाही असं समजलं जातं, असं वाटायचं मला त्यावेळेस. आणि ती फुलं पण त्याची खूप इंटरेस्टिंग होती. म्हणजे त्याच्या पाकळ्या काढून, पाकळ्या म्हणजे त्याच्या फुलाचा जो खालचा भाग असतो तो काढून तुम्ही त्याची हे करू शकता, नखं म्हणून लावू शकता बोटांना, किंवा तुम्ही तो पार्ट खाऊ शकता असं म्हणायचे लोक. पण माझ्यात कधी तेवढी हिंमत झाली नाही खायची.
हो, मी जेव्हा उन्हाळ्याची जी आपली वार्षिक परीक्षा असते, ज्या उन्हाळ्या सुट्टी लागायच्या आधी, तेव्हा आमच्या गच्चीवरती जेव्हा मी अभ्यास करायचे तेव्हा समोरच एक मोकळं यार्ड होतं आणि तिथं खूप सारी गुलमोहराची झाडं जी डवरलेली असायची त्या लालबुंद कलरच्या त्या फुलांनी. आणि त्यामध्ये पण ना वेगवेगळे अशा शेड्स असतात, कुणी लालबुंद गुलमोहर असतं, कुठं केशरी, कुठं थोडा लाईटसा, पण ते काहीच मॅटर करत नाही. ते इतकं सुंदर दिसतं गुलमोहराचं झाड आणि तुम्हाला त्याच्याकडे थांबून रस्त्यात पाहावंसं वाटणार नाही असं होणं शक्यच नाही. तर अशाच आपण गुलमोहराच्या कविता बघतोय. पहिली कविता इंदिरा संतांची त्यांच्या गर्भरेशीम या कविता संग्रहातली गुलमोहर. पालवली फांदी फांदी हिरव्या नाजूक झुपक्यांनी, पालवली फांदी फांदी हिरव्या नाजूक झुपक्यांनी, काय माहेराची वाट गौराईच्या पावलांनी. बहरली फांदी फांदी लाल केशरी झुपक्यांनी, बहरली फांदी फांदी लाल केशरी झुपक्यांनी, काय माहेर वाशिणीच्या घर भरले हसण्यांनी. अंगणात गुलमोहर पालवतो बहरतो, अंगणात गुलमोहर पालवतो बहरतो, मायलेकीच्या जिव्हाळ्याला शुभशकून साक्षी होतो. पालवली फांदी हिरव्या नाजूक झुपक्यांनी आणि तो गुलमोहर फुलतोय सगळ्यांच्या अंगणी.
वा.
तर गुलमोहर जसं इंदिराबाईंनी म्हटलंय, जेव्हा तुम्ही त्या झाडाकडे पाहता, जेव्हा ते डवरलेलं असतं तेव्हा तुम्हाला पानं दिसतच नाहीत, पूर्ण आणि पूर्ण झाड त्या केशरी झुपक्यांनी भरलेलं असतं, नाही का?
हो. आणि आता आपण एक कविता बघतोय ह्यांची, मंगेश पाडगावकर त्यांच्या नवा दिवस या कविता संग्रहातली. ह्या कवितेचं वैशिष्ट्य असं की यामध्ये खूप जास्त वेळा ल आहे. म्हणजे छोटीशीच कविता आहे पण एवढा वेळा ल आहे, तुम्हाला कळेलच ते आता.
कवितेचं नाव आहे गुलमोहर. लाल लाल हे घोस फुलांचे, लाल लाल हे घोस फुलांचे, गुलमोहर हा फुलून आला. लाल फुलांचा तळी गालीचा, लाल फुलांचा तळी गालीचा, लाल लाल हा उत्सव झाला. संध्याकाळी क्षितिजावरती, संध्याकाळी क्षितिजावरती लाल लाल रंगांचा मोहर. संध्याकाळी क्षितिजावरती लाल लाल रंगांचा मोहर, उत्सव सुंदर लाल फुलांचा, उत्सव सुंदर लाल फुलांचा. तिथेही हा का फुलला गुलमोहर, तिथेही का फुलला गुलमोहर. लाल लाल हे घोस फुलांचे, गुलमोहर हा फुलून आला. म्हणजे जे आपण उन्हाळ्यामध्ये संध्याकाळी, तर जो उन्हाळ्यात जो संध्याकाळी जो सूर्यास्त असतो तो केवढा लाल लाल असतो, तो पण एक गुलमोहरच आहे अशी तुलना पाडगावकरांनी केली आहे. तर तुमच्या या गुलमोहराच्या काय आठवणी आहेत, किंवा जेव्हा तुम्ही गुलमोहराचं झाड बघता, जे मी एकदा इटलीमध्ये बघितलं होतं त्यावेळेस मलाही माझ्या घरची माझ्या गावाची आठवण झाली होती, तशी तुम्हाला होते का? तुमचं याबद्दलचं काय मत आहे जाणून घ्यायला आम्हाला नक्की आवडेल. आम्हाला फेसबुकवर, यूट्यूबवर किंवा इव्हन इंस्टाग्रामवर सुद्धा तुम्ही संपर्क साधू शकता. धन्यवाद.